नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण संपूर्ण ऑक्टोबर महिना यावर वन लाईनर महत्त्वाचे काही प्रश्न पाहतोय. तर यामध्ये आपण 100+ प्रश्नांचा समावेश केला आहे. विद्यार्थ्यांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत थोडाही व्हिडिओ स्किप न करता पाहावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर ओजू जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये मंजूर झालेला आहे? तर तो अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम आणि प्लॅनेट ए द्वारे कोणत्या भारतीयाला 2025चा Young Champion of the Earth पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर जिनाली मोदी यांना. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा कारण महत्त्वाचे प्रश्न आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. तर ज्युनियर जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल स्थान पटकावणारा पहिला भारतीय जुडो खेळाडू कोण बनला आहे? तर तो आहे हिमांशी टोकस. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न, तर रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चवरून क्षेपणास्त्र सोडणारा भारत कितवा देश बनला आहे? तर आपला भारत देश चौथा बनला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर बिहारमधील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलावाला रामसर स्थळाचा दर्जा मिळाल्यानंतर देशामध्ये रामसर स्थळांची संख्या एकूण किती आहे? तर 93 आहे. यानंतर आपल्या भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आधारित एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर तिरुमला, आंध्र प्रदेशमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो कोण पहिली हात नसलेली जागतिक पॅरा तिरंदाजी विजेता बनली आहे? तर ती आहे शीतल देवी. यानंतर कृषी माध्यम पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर आमशी प्रसन्न कुमार यांना. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताने कोणत्या संस्थेला संयुक्त राष्ट्रांच्या AI centre of excellence म्हणून नामांकित केले आहे? तर IIT Madras या. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारताचे अटर्नी जनरल म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती झालेली आहे? तर R Venkataramani यांची. यानंतर कोलंबो येथे झालेल्या 7व्या सैफ अंडर 17 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर बांगलादेशने. यानंतर RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शिरीष चंद्र मुर्मू यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर 2 ऑक्टोबर 2025 रोजी महात्मा गांधींची कितवी जयंती साजरी केली गेली? तर 156वी. यानंतर राजीव वर्मा यांची अलीकडेच कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर दिल्ली या. यानंतर पुढील प्रश्न, तर NCCच्या महासंचालकपदी सूत्रे कोणी स्वीकारलेली आहेत? तर वीरेंद्र वत्स यांनी. यानंतर बालोद हा आपल्या भारतातील पहिला अधिकृतपणे बालविवाहमुक्त जिल्हा बनला आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो आहे छत्तीसगड या राज्यामध्ये. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी समारंभाचे औचित्य साधून पंतप्रधान मोदींनी 100 रुपयांचे स्मारक नाणे जारी केले आहे. तर भारतीय चलनावर प्रथमच कोणते चित्र छापण्यात आले आहे? तर भारत माताचे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाला 2025चा जागतिक पर्यटन पुरस्कार देण्यात आला? तर आंध्र प्रदेश या. यानंतर कोणत्या संस्थेने Business Line Change Maker of the Year पुरस्कार जिंकला आहे? तर DRDO. यानंतर कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे? तर डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी. यानंतर पुढील प्रश्न, तर द्रोणाचार्य पुरस्कार मिळवणारी आपल्या भारतातील पहिली महिला हॉकी प्रशिक्षक कोण ठरली आहे? तर ती आहे प्रीतम सिवाच. यानंतर खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय पॅराऑलिम्पिक समिती म्हणजेच IPC चे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अँड्र्यू पार्सन्स यांची. यानंतर मानव हत्ती संघर्षाच्या वाढत्या आव्हानाला तोंड देण्यासाठी कोणता व्याघ्र प्रकल्पाने गजरक्षक ॲप लॉन्च केले आहे? तर बांधवगड व्याघ्र प्रकल्पाने. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर प्रोफेसर बनवारीलाल, यानंतर वैद्य ET Neelkantan यांना आणि वैद्य भवन यांना. यानंतर जगातील सर्वात श्रीमंत अब्जाधीश अभिनेता कोण बनला आहे? तर तो आहे शाहरुख खान. यानंतर मराठी अभिजात भाषा गौरव दिवस कधी साजरा केला जातो? तर तो 3 ऑक्टोबर रोजी साजरा केला जात असतो. यानंतर सध्या चर्चेत असलेला अमराबाद व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो तेलंगणा या राज्यामध्ये आहे. यानंतर आपल्या भारतातील पहिली सेंट्रल टिश्यू बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? तर दिल्लीमध्ये. यानंतर अनंत शास्त्र ही जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केलेली आहे? तर DRDO या. यानंतर विद्यार्थ्यांनो, अलीकडेच ओफिओरिझा इचिनाटा नावाची एक नवीन कॉफी वनस्पती प्रजाती कोठे सापडलेली आहे? तर पश्चिम घाट केरळमध्ये. यानंतर आपल्या भारतातील पहिले electric truck battery swapping station खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू झाले आहे? तर सोनीपत या. यानंतर खालीलपैकी कोणता देश 8व्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी संमेलनाचे आयोजन करणार आहे? तर तो आहे आपला भारत देश. यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नेसो लिंक्स बॅनाबिटाने नावाची एक नवीन वॅस्प प्रजाती आढळली? तर पश्चिम बंगाल. यानंतर खालीलपैकी कोणाला 2025चा साहित्यातील नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर लाझलो क्रान्स्का होरकाई यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो अलीकडेच न्यायमूर्ती सौमेन सेन यांची कोणत्या उच्च न्यायालयाचे 14वे मुख्य न्यायाधीश म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ते आहेत मेघालयचे उच्च न्यायालय. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरो म्हणजेच NCRB नुसार सलग चौथ्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणत्या शहराला स्थान देण्यात आले? तर ते आहे कोलकाता या.
यानंतर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हुरुन रिच लिस्ट 2025 मध्ये आपल्या भारतामध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर मुकेश अंबानी. यानंतर विंग्स ऑफ व्हॅलर हे पुस्तक कोणी लिहिले? तर स्वप्नील पांडे यांनी लिहिले आहे. यानंतर पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ म्हणजेच IUCN परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे? तर अबुधाबीमध्ये. यानंतर स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी केरळच्या मुख्यमंत्र्यांनी कोणती योजना सुरू केली? तर ज्योती योजना. यानंतर ई कचरा निर्माण करण्यामध्ये भारत जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला भारत देश आहे तिसऱ्या क्रमांकावर. यानंतर खालीलपैकी कोणत्या देशाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी अध्वनिक वाहन चेतावणी प्रणाली अनिवार्य करण्याची घोषणा केली आहे? तर आपल्या भारत. यानंतर खालीलपैकी कोणते शहर आपल्या भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर बनले आहे? तर ते आहे चंदीगड हे शहर. यानंतर जगामधील सर्वात उंच पूल कोणत्या देशामध्ये बांधला आहे? तर तो आहे चीन या देशामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, कोणाची आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025च्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर शरद कमल यांची. यानंतर INS Gulzar येथे आपल्या भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे सुरू केले जाणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. यानंतर नुकत्याच संपलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर आपल्या भारताने एकूण 22 पदके जिंकलेली आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर 2025 मध्ये जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये खालीलपैकी कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? तर ते आहे टोकियो हे शहर. यानंतर कोणते राज्य हिमबिबट्यांच्या संपूर्ण लोकसंख्येचे मूल्यांकन करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य बनले आहे? तर हिमाचल प्रदेश. यानंतर 50वा प्रश्न, कोणत्या राज्यातील कोंडारेड्डीपल्ली गावाला दक्षिण भारतातील पहिले 100% सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर ते आहे तेलंगणा. यानंतर धक्कादायक घटना, 6 ऑक्टोबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्या न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला? तर ते होते भूषण गवई. यानंतर यावर्षीचा संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर अशोक सराफ यांना. यानंतर 2025 सालचा फिजिओलॉजी किंवा मेडिसिन म्हणजेच वैद्यकशास्त्र या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर तो मेरी ई ब्रंको यांना, फ्रेड रॅम्सडेल यांना आणि शिमोन सकागुची यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, महात्मा गांधी सेवा पुरस्कार कर्नाटक 2025 नुकताच कोणाला देण्यात आला? तर डॉक्टर रामचंद्र गुहा यांना नुकताच मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर 62वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली? तर पी इनियान यांनी. यानंतर आपल्या महाराष्ट्र पोलिसांच्या गणवेशामध्ये बदल करण्याची घोषणा कोणी केली? तर देवेंद्र फडणवीस यांनी.
यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या निर्णयाला मंजुरी देण्यात आली? तर तुकडाबंदी अधिनियमात सुधारणाला. यानंतर साने ताकाईची खालीलपैकी कोणत्या देशाचे पहिले महिला पंतप्रधान म्हणून नियुक्ती केले जातील? तर जपान या. यानंतर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये BWF जागतिक ज्युनियर अजिंक्यपद स्पर्धा 2025चे उद्घाटन झाले? तर गुवाहाटी. यानंतर पुण्यातील कोणत्या परिसरामध्ये दहशतवादी हालचालींच्या संशयावरून ATS आणि पुणे पोलिसांनी रात्रभर सर्च ऑपरेशन राबवले? तर कोंढवा या. यानंतर पुढील प्रश्न 61वा. तर आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर ते कर्नाटक या राज्यामध्ये बांधले जाणार आहे. यानंतर अलीकडेच NSG म्हणजेच नॅशनल सेक्युरिटी गार्डचा कितवा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला? तर तो 41वा. यानंतर चोरीला गेलेल्या सांस्कृतिक वस्तूंचे जगातील पहिले आभासी संग्रहालय कोणत्या संस्थेने सुरू केले आहे? तर युनेस्कोने. यानंतर सध्या आपल्या भारतामध्ये किती रामसर स्थळे आहेत? तर एकूण 93 रामसर स्थळे आहेत. यानंतर 2025च्या महिला अंध फुटबॉल विश्वचषकाचा विजेता देश कोणता आहे? तर तो आहे अर्जेंटिना. यानंतर 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर अहमदाबाद, भारत. ठीक आहे. यानंतर the Brahmastra unleashed या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर डी शिवानंदन हे आहे त्यांचे नाव. यानंतर पुढील प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025च्या दुसऱ्या तिमाहीमध्ये कोणत्या देशाचा पासपोर्ट जगातील सर्वात शक्तिशाली आहे? तर सिंगापूर. यानंतर पुढील प्रश्न, इंद्र युद्ध सराव 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता? तर भारत आणि रशिया या. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या ठिकाणी शेतकरी प्रशिक्षण आणि सामायिक सुविधा केंद्राचे उद्घाटन केले? तर कर्नाटक. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 71वा. तर 2025च्या शांघाय मास्टर्समध्ये त्यांचे पहिले ATP विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर व्हॅलेंटाईन वाचेरॉट यांनी. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर करणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? तर ते आहे केरळ हे राज्य. यानंतर इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला दिला जाणार आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांना. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये वाळवंटातील माती तयार करण्याच्या तंत्राचा वापर करून गहू प्रथमच लागवड करण्यात आला आहे? तर राजस्थान. यानंतर नवीन NSG hub कोणत्या शहरात स्थापन केले जाणार आहे? तर अयोध्या. यानंतर अलीकडेच 2025चा शास्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडे 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर याघी यांना. यानंतर जुडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारतासाठी पहिले पदक जिंकून इतिहास कोणी रचलेला आहे? तर लिंथोई चनंबम यांनी. यानंतर आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल विमानतळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आले आहे? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, 2025च्या नोबेल शांतता पुरस्कार विजेत्याचे नाव काय आहे? तर मारिया कोरिना मचाडो असे त्यांचे नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, तर मी 2025चे नोबेल पुरस्कारांचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे तुमच्यासाठी, तर हा व्हिडिओ पाहून झाल्यावर ताबडतोब सर्वांनी नोबेल पुरस्काराचा व्हिडिओ पाहावा. तर यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील पहिली चित्ता सफारी खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये सुरू झाली आहे? तर ती कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. यानंतर मिसेस युनिव्हर्स हा किताब जिंकणारी पहिली भारतीय कोण बनली? तर ती आहे शेरी सिंग. यानंतर 17व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर तो चित्रपट आहे लापता लेडीज. यानंतर केरळ सरकारने स्थलांतरित कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी सुरू केलेल्या विशेष योजनेचे नाव काय आहे? तर ज्योती योजना असे नाव आहे. यानंतर अर्थशास्त्रासाठी 2025चा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर जोएल मोकीर यांना, फिलिप आंगियो यांना आणि पीटर हॉविट यांना. यानंतर संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये कोणत्या गीत गायनाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये झाली आहे? तर या भारतात बंधुभाव नित्य वसुदेया. यानंतर एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 5000 धावा करणारी पहिली महिला भारतीय खेळाडू नुकतीच कोण बनली? तर तिचे नाव आहे स्मृती मानधना. यानंतर ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे आपले महाराष्ट्र कितवे राज्य ठरले? तर ते 16वे राज्य. यानंतर Federation of Indian Chambers of Commerce and Industry म्हणजेच फिक्कीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनंत गोयंका यांची. यानंतर 90वा प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFचे पहिले उपव्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॅन काट्स यांची. यानंतर नवी दिल्ली येथे झालेल्या पहिल्या आर्चरी प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? तर राजपुताना रॉयल्स. यानंतर खालीलपैकी कोणते राज्य वन्यजीव संरक्षण कायदा 1972 मध्ये सुधारणा करणारे पहिले राज्य बनले? तर केरळ. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील कोणते सरकारी रुग्णालय रोबोटच्या मदतीने किडनी प्रत्यारोपण करणारे पहिले रुग्णालय ठरले आहे? तर दिल्ली एम्स हे.
यानंतर पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या गावामध्ये संध्याकाळी रडण्यास मनाई आहे आणि जिथे सर्व लोक शाकाहारी आहेत? तर ते गाव आहे श्रावणगाव. यानंतर टाइम आउटने प्रसिद्ध केलेल्या 2025 मधील जगातील सर्वात आनंदी शहरांच्या यादीमध्ये कोणते भारतीय शहर 5व्या स्थानावर आहे? तर ते आहे मुंबई हे शहर. यानंतर पुढील प्रश्न, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी तेजस LCA MK1A लढाऊ विमानाच्या तिसऱ्या उत्पादन लाईनचे उद्घाटन कोठे केले आहे? तर नाशिकमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रादेशिक सैन्यामध्ये लेफ्टनंट कर्नल म्हणून सन्मानित नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो आहे भालाफेक या. यानंतर अहमदाबाद येथे झालेल्या 11व्या आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धेमध्ये आपल्या भारताने कोणते स्थान मिळवले? तर 11वे स्थान मिळवले आहे. यानंतर 99वा प्रश्न, तर आपल्या भारताने किती क्षेत्रांसाठी कायदेशीररित्या बंधनकारक असलेले पहिले हरितगृह वायू उत्सर्जन तीव्रता लक्ष्य नियम 2025 जारी केले आहे? तर 4 क्षेत्रांमध्ये. यानंतर 100वा प्रश्न, काटी बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर तो आसाम या राज्यामध्ये. यानंतर 101वा प्रश्न पाहूयात आपण, तर सप्टेंबर 2025 साठी ICC player of the month पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर अभिषेक शर्मा यांना. यानंतर आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक असिस्टेड गोल स्कोरर कोण बनला आहे? तर लिओनेल मेस्सी. यानंतर भारत आणि कोणत्या देशादरम्यान 5वा समुद्र शक्ती नौदल सराव पार पडला? तर इंडोनेशिया. यानंतर गुगल क्लाउडने AI powered music अवतार तयार करण्यासाठी कोणासोबत भागीदारी केली आहे? तर AR Rahman यांच्यासोबत. यानंतर 105वा प्रश्न, लष्करी नेते मायकेल रॅड्रिया निरिना यांना खालीलपैकी कोणत्या देशाचे संक्रमणकालीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर मादागास्कर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर आपल्या भारताचे पहिले मानवी अंतराळयान मिशन गगनयान कोणत्या वर्षी लॉन्च केले जाणार आहे? तर 2027 या. यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची 5वी आवृत्ती कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये. यानंतर 30व्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या जॉबी मॅथ्यूने कोणत्या राज्याला विजय मिळवून दिला आहे? तर मणिपूर या. यानंतर इजिप्तमध्ये झालेल्या 2025च्या पॅरा पॉवरलिफ्टिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताच्या जॉबी मॅथ्यूने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. यानंतर 110वा प्रश्न, तर International Union for Conservation of नेचरच्या species सर्व्हायव्हल कमिशन म्हणजेच SSCचे पहिले आशियाई अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विवेक मेनन यांची. यानंतर 111वा प्रश्न, 2025 सालासाठी कोणत्या खेळाडूला गोल्डन बूट देण्यात आला? तर लिओनेल मेस्सी यांना. यानंतर भारत आणि कोणत्या देशादरम्यान जयमॅक्स 2025 हा लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता? तर जपान, भारत आणि जपान. यानंतर रॉड्रिगो पाज यांची कोणत्या देशाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर बोलिव्हिया या. यानंतर पुढील प्रश्न, तर पर्सन ऑफ कल्चरल मेरिट पुरस्कारासाठी निवड होणाऱ्या पहिल्या जपानी व्हाईट अभिनेता कोण बनले आहेत? तर मसाको नोझावा बनले आहेत. यानंतर स्विस फर्म IQ एअरच्या जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या ताज्या यादीमध्ये कोणते शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर ते आहे दिल्ली हे शहर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर चिली येथे झालेल्या 2025च्या फिफा विश्वचषक अंडर-20 विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मोरोक्को. यानंतर 2025च्या US grand prix विजेतेपद कोणी जिंकले? तर मॅक्स वेस्टपेन यांनी. यानंतर भारत आणि कोणत्या देशाने तरुण शास्त्रज्ञांसाठी रामानुजन फेलोशिप नुकतीच सुरू केली आहे? तर युनायटेड किंगडम या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न पाहून घेऊया. तर खालीलपैकी कोणत्या राज्यातील 5 समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आले आहे? तर आपल्या महाराष्ट्र. यानंतर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने आपल्या भारताचे पहिले मानसिक आरोग्य राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर दीपिका पादुकोण यांची. यानंतर राष्ट्रीय उद्यानांमधील नवोपक्रमासाठी International Union for Conservation of Nature पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? तर डॉक्टर सोनाली घोष आहेत या. यानंतर पूर्व अंटार्क्टिकामधील आपल्या भारताच्या नवीन प्रस्तावित संशोधन केंद्राचे नाव काय आहे? तर मैत्री 2 असे नाव आहे. यानंतर अदानी आणि गुगल आपल्या भारतातील सर्वात मोठी AI data hub खालीलपैकी कोणत्या शहरात बांधणार आहे? तर विशाखापट्टणम. यानंतर पुढील प्रश्न 127वा, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच 2025 ते 2026 साठी SDRFच्या केंद्रीय वाट्याचा दुसरा हप्ता म्हणून आपल्या महाराष्ट्राला एकूण किती कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे? तर 1566.40 कोटी रुपयांची. यानंतर शेवटचा प्रश्न 128वा, तर कोठे दिवाळीच्या दीपोत्सव कार्यक्रमामध्ये किती दिवे लावून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केला? तर उत्तर प्रदेशमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. खूप सोपे आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये न चुकता सांगायचं आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर अलीकडेच भारतीय रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि पुढील प्रश्न, तर जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात बांधला आहे? तर याचेही योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा.
आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल, नक्कीच सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसा वाटला. आणि जाता जाता या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.